जय शिवाजी. मी Dhanu Pardeshi. मी घेऊन आलो आहे माझ्या गावावर एक छोटीशी शॉर्ट फिल्म. माझ्या गावाचं नाव beldarwadi. माझ्या गावासाठी फक्त दोन वाक्य.
भरून नाहीतर देवा देवा मी जातो.
नाय डोंगर नाय झाडी नाय ती गुलाबी साडी, आपली प्रिय फक्त रँचोची beldarwadi.
ओढ लाविती अशी जीवाला गावाकडची माती, सार घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. ओढ लाविती अशी जीवाला गावाकडची माती, सार घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
चला तर बघूया आता माझे गाव. हे आमचे शेत आणि हा माझ्यासोबत असलेला माझा भाऊ सोहम. चला मग माझ्या गावाकडे. तुम्ही बघू शकता सगळीकडं मक्याचे पीक आहे. प्रामुख्याने आमच्या गावात पावसाळी पीक हे मका, गहू आणि इतर वेळेस बाजरी हे पीक घेतल्या जाते आणि काही वेळेस कांद्याचे पीक घेतले जाते. हे बघू शकता कांद्याचे शेत, आताच लावलेले हे कांदे, मका काढली आणि कांदे लावले. आणि अजून कुळीथ, लसूण, भुईमूग, भगर, भाजीपाला आणि वांगे आणि अजून बटाटे, इतर पिकं, किरकोळ पिकंसुद्धा आमच्या गावात घेतल्या जातात. चला तर आता आपण जाऊया आमच्या शेतातल्या विहिरीकडे. ही विहीर जी आम्हाला भर कडक उन्हाळ्यात पाणी पुरवते, ते पण आपल्या आईवानी. या विहिरीने आम्हाला भरपूर काही दिलेले आहे आणि पिकासाठी पण ही विहीर आम्हाला खूप खूप मदत करते. या विहिरीची स्तुती केली तेवढी कमी आहे. या विहिरीचे पाणी सर्व वस्तीवरील लोक आणि इतर ठिकाणचे लोक देखील वापरतात दुष् भर दुष्काळात, कारण की इथून तीन पाच किलोमीटरच्या अंतरावर पाणीच राहत नाही, पण आमच्या विहिरीला भर उन्हाळ्यातसुद्धा पिण्यासाठी पाणी असते. चला तर आता जाऊया आपण आमच्या गावाकडील डोंगर आणि बंधाऱ्यांकडे. चला तर मग ते बघू शकता तुम्ही, शेतात भरपूर पाणी असतं पावसाळ्याच्या टायमाला, पण दुष्काळात काहीच पाणी नसतं, फक्त आमच्या त्या विहिरीला पाणी असतं. तुम्ही बघू शकता आता पावसाळा आहे, त्याच्यामुळे ते सगळीकडे हिरवंगार आहे. तुम्ही बघू शकता आता आम्ही आलेलो आहे आमच्या गावाकडील डोंगरावर आणि इथून हा नजीकचा बंधारा बघू शकता. आमच्या गावाचे खास वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावाला चहूबाजूनी बंधारे लाभलेले आहे, पण हे बंधारे फक्त पावसाळ्यापुरतं मर्यादित असतं, कारण की ते जे पाणी ते पूर्ण झिरपून जातं जमिनीत आणि इतर टायमाला हे पाणी उरत नाही, खास करून दुष्काळाच्या टायमाला. तुम्ही बघू शकता किती नितळ पाणी. तर हे बघा, हे माझे काका आणि माझा भाऊ सोम किती दिवसानंतर गावाकडे आले, तर गावाकडच्या आठवणी ताज्या करत आहे. बघा, तर दोघांचे इक्वल इक्वल झालेले आहे, तर बघू शकता. आता हा सेकंड राऊंड आहे. चला तर बघूया आता कोण जिंकतं. हे बघा, बापरे, नंबर नऊच्या वर टप्पे खाल्ले, यात सोम हरला. चला तर जाऊया आमच्या गावाकडील रस्त्याकडे. आमच्या गावाकडील रस्ता हा येवला नांदगाव हायवे. चला मग आता आपण जाऊया पुढच्या स्थानाकडे. चलो चलो हम चले. बघू शकता भरपूर दिवसानंतर भेट झाली. तर गावाकडील बैलगाडी, बैल, शेळ्या बघू शकता. आमच्या गावाकडील ढग किती नितळ आहे. हे असे का बरं? कारण की इथं प्रदूषणच नाही ना. चला आता हा आमच्या गावाकडील दुसरा बंधारा. चला मग बघूया. हा जो हापसा आहे येथील पाण्याचे खास वैशिष्ट्य आहे. आमचे आजी आजोबा सांगतात की इथे वीज पडली होती, त्यामुळे इथे कायमस्वरूपी पाणी राहतं. म्हणजे विजेने भुईतून पाणी वर आणलं होतं असं आजी आजोबा सांगतात. हे पाणी एकदम गोड आहे प्यायला. चला आता जाऊया आमच्या गावाकडील वरील वस्तीकडे.
काय सांगू राणी मला गाव सुटना,
बघू शकता एक नभाच्या छताखाली वसलेले छोटंसं गाव, जिथे मातीतून माणुसकीचे झरे निर्माण होत असतात. चला तर आता जाऊया आपण आमच्या गावाकडील सर्वात मोठ्या बंधाऱ्याकडे. बघू शकता तुम्ही हा बंधारा. इथं आल्यावर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. चला तर आता मी काकांची मुलाखत घेतो. बघा.
बघू शकता, काहीतरी विचार करू राहिले इथे, काहीतरी बदलाव आणायचा विचार चालू आहे यांचा. हा, चला. आपलं काय मत आहे सर, म्हणजे गावाकडला असा बंधारा बघून आपलं काय मत आहे, इथं काय केलं पाहिजे?
गेल्या वीस वर्षापासून बघतोय, या धरणाचे दगड सगळे पिचिंगचे काढून घेतलेले, यातला भराव काढून घेतलेला आहे. त्यामुळे पाणी झिरपल्यामुळे पाणी साचत नाही आणि नंतर शेतीला याचा फायदा होत नाही.
हम्म.
काही इथले धनळाकडले जे लोक आहे यांनी ट्रॅक्टर वगैरे बघा ती माती वगैरे भरण्यासाठी लावलेले आहेत.
हम्म. तर आपलं काय मत आहे, आपण काय केलं पाहिजे इथे?
आपण याच्यात एकच केलं, सगळ्या लोकांनी जागृत होऊन तहसील, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस यांची मदत घेऊन आणि शासनाच्या हे निदर्शन आणून दिलं पाहिजे आणि याचं संवर्धन केलं पाहिजे, जेणेकरून गावाच्या आणि शेतीच्या विकासासाठी हे पाणी कसं टिकेल याची गावकऱ्यांनी एकत्र येऊन दखल घेतली पाहिजे आणि शासनाच्या निदर्शन आणून दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. दखल घेतली पाहिजे. हम्म.
जर शासन यामध्ये काही सहभाग म्हणजे हातभार लावत नसेल तर लोकांनी आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने केलं पाहिजे, जेणेकरून शासनाच्या लक्षात येईल की इथे काय चाललंय.
घेत नसल. हम्म. पण अंदाजे याला खर्च किती येईल?
मी काही इंजिनियर नाही आहे, त्यामुळे हे सांगू शकत नाही.
अच्छा अच्छा.
पण
पण इथं हे पाणी किती किती म्हणजे किती महिने टिकतं किंवा काय?
आता किती महिने टिकतं म्हणजे वर्षभर टिकलं पाहिजे. ह्या पावसाळ्यात तर त्या पावसाळ्यापर्यंत पाणी पहिले टिकत होतं आम्ही लहान असताना.
हम्म. हम्म.
आता बघा, पावसाळ्यातच पाणी कमीत कमी दोन फूट खाली गेलेलं आहे. ते दाखव ना.
अच्छा अच्छा. हां हां. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, ते तिथपर्यंत पाणी राहतं, जिथे गोदाड्या दिसताय ना तिथपर्यंत ही लेवल आहे त्याची. आता हे पाणी पा किती खाली आलेले आहे, जवळपास तीन मीटर खाली आलेले आहे पाणी.
चला तर आता आपण जाऊया पुढील दिशेला. आमचे बंधू थोडे सिक्रेट मिशनवर होते म्हणून त्यांना उशीर झाला.
त्याच्यामुळं हे एकदम कर्मवान निष्ठावान एक व्यक्तिमत्व आहे, ते आहे सोम माचीवाल. त्याला माचीसवाले पण म्हणतात काही वेळेस.
चला तर बघा, हे माझे काका थोडी दखल घेत होते गावकऱ्यांची. तर आम्ही चाललो आहे माझ्या शाळेकडे. असे आम आम्हाला दररोज डोंगरावरून जावं लागायचं आमच्या शाळेत. बघू शकता किती नितळ ढग आहे आमच्या गावाकडे. ही आहे माझी शाळा, जिथे मी लहानचा मोठा झालो. ही पहिली शाळा काहीच नव्हती इथे, कसल्याच सुविधा नव्हत्या, पण आता सगळं काही ॲवेलेबल आहे. इथे काँक्रिटीकरणसुद्धा नव्हते. इथं कसल्याही सुविधा नसताना धोंडगे मॅडमांनी मला आईवानी शिकवलं, म्हणून मी आज बघा तुम्ही.
मी Dhanu Pardeshi. आपल्याला माहिती आहे, मी डिप डिग्री, डिप्लोमा, दहावी आणि सगळीकडे टॉपर आहे, ते बी प्रत्येक इयरला. तर आपल्याला वाटत असेल की हा फक्त स्कूल, कॉलेज, डिग्री, इंजिनिअरिंग आणि इतर ठिकाणी टॉपर असेल. तर आपल्याला असं वाटत असेल की याला बाकीचे कामं म्हणजे जसे की शेतीतले आणि इतर कामं जमत नसेल, तर असं नाही. तर मी सगळ्याच ठिकाणी मल्टी टॅलेंटेड आहे आणि सगळ्याच ठिकाणी टॉपर आहे. तर बघा, मी मक्का सोंगताना. तर आपल्याला वाटत असेल की मी हे कसं शिकलो, तर हे शिकायला मला काही कुठे जावं नाही लागलं. तर हे शिकण्यासाठी फक्त आपल्या आईबापातले कष्ट आणि त्यांची जिद्द बघावं लागते, तर ते आपाप आपल्या शरीरात होऊन येत असतं. आणि जाणीव असली ना तर माणूस काही पण करू शकतो.
ही शाळा आहे ना माझ्यासाठी सर्व काही आहे, माझे आई वडील. ही शाळा माझे फाउंडेशन आहे, कारण की बिल्डिंग किंवा मंदिर कितीही मोठं झालं, कळसापेक्षा त्या फाउंडेशनला महत्त्व असतं, कारण की ती जी बिल्डिंग आहे ती त्या फाउंडेशनच्या जोरावर उभी असते. तुम्ही बघू शकता की मी या फाउंडेशनच्या जोरावर माझ्या लाईफमध्ये काय करत आहे.
सर जेव्हा पण आपल्याला क्वेश्चन विचारतात त्यावेळेस आहे ना आपण त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा, घाबरायचं नाही. सर काय दुसरे हे नाही, सर पण आपलेच व्यक्तिमत्व आहेत, पण त्यांना उत्तर द्यायचे किंवा कम्युनिकेशन टू वे ठेवायचं. वन वे राहिला ना तर ते कोणालाच चांगलं वाटत नाही. ते एका हाताने जर टाळी वाजवायला गेलं तर टाळी वाजणार नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आहे ना दोन्ही हाताने हे केलं पाहिजे आणि सपोर्ट करत जा, टू वे कम्युनिकेशन ठेवत जा. म्हणजे त्याच्याने ना इफेक्टिव्हली तुमचे पण जे डाऊट्स राहतात ते सॉल्व्ह होत्या आणि जे सरांना सरांना पण शिकवायला आनंद वाटतो. आणि ते हेच सर नाही की कोणते सर असले ना त्यांच्यासोबत टू वे कम्युनिकेशन ठेवत चला.
<laughs>
तर मी लास्ट इयरला आहे, तर आम्हाला सर फर्स्ट इयर नाही सेकंड इयर पासून मी डायरेक्ट सेकंड इयरला आलेलो डिप्लोमा नंतर. तर सरांनी आम्हाला जे पण शिकवलं ते एकदम जीव तोडून शिकवलं आणि आम्ही ना जो डाऊट पडला तो त्या क्षणाला विचारला सरांना. आणि हेच नाही, क्लास सोडून पण ज्यावेळेस आम्हाला काही डाऊट्स यायचे आम्ही सरांकडं होऊन जायचो. म्हणजे नाही का कधी आम्ही सरांना असं म्हणजे हे केलं नाही, सरांनी आम्हाला टाइम दिला. हेच सर नाही की सगळे सर जेवढे पण इन्स्टिट्यूटचे आहे आणि आपल्या म्हणजे कॉलेजमध्ये जर सांगायला गेलं तर सगळ्यात बेस्ट डिपार्टमेंट आपलंच डिपार्टमेंट आहे, कारण की स्टाफ आहे ना एकदम जीव तोडून शिकवला. येतो.
ही शाळा माझ्या काकांनी त्यांनीच बांधलेली आहे. येते काका आणि माझे वडील आणि अजून दुसरे काका. आणि इथे मी चौथीपर्यंत शिकलेलो आहे. बघू शकता पहिले ह्या सुविधासुद्धा नव्हत्या, झोके नव्हते, घसरगुंड्या नव्हत्या आणि काहीच नाही. बघू शकता आजूबाजूला इथे पूर्ण कॉन्क्रीटकरणचा रस्ता झालेला आहे. आमच्या वेळेस हे काहीच नव्हतं. आम्हाला ह्या पाण्यातून जावं लागायचं, कारण की इथून तिथून पाणी असायचं. तुम्ही बघू शकता पाणी किती आहे इथे. आता भरपूर सुविधा झाल्या आहे. हे आमच्या गावातील सरकारी विहीर, पण हिचं पाणी भर उन्हाळ्यात आम्हाला पुरतच नाही. त्यावेळेस ही विहीर पूर्ण कोरडखड झालेली असते. हा बघू शकता आमच्या गावातील प्रिकास्ट कॉन्क्रीटचा कारखाना. आता इथून तिथून रस्ते झालेले आहेत, त्याच्यामुळं काही अडचण. हे आमच्या गावातील मंदिर, सभामंडप, हे मारुतीचं मंदिर आणि गणपतीचं मंदिर आहे. आता बघू शकता आमच्या गावाकडील ओहोळ, जे नाले असते त्याला आम्ही ओहोळ म्हणत असतो. चला आता जाऊया माझ्या घराकडे. हे माझ्या घराजवळील महादेवाचं मंदिर बघू शकता. माझ्या घराच्या आजूबाजूला किती झाडे. मला पहिल्यापासून छंद होता आणि आईला पण, भावाला पण आणि वडिलांना पण, त्याच्यामुळं सगळ्या प्रकारचे झाडे आमच्या घराजवळ बघू शकता तुम्ही.